Indrayani,
हं?
काय ग, अभ्यास करतेस का? बर बर, राहू दे.
नाही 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 मोठे बाई, गृहपाठ पूर्ण करते.
आणि कीर्तनाचा अभ्यास?
तो तर मी कधीच चुकत नाही. ते बघा, तयारी करूनच ठेवली.
हा, चांगलंय चांगलंय. Indrayani,
हं?
मी ना तुझ्यासाठी काहीतरी आणलंय.
काय आणलंय?
काय असं? ये पा, घे
काय असणार आहे याच्यात? केक.
केक.
मोठ्या बाई, मला केक खूप आवडतो.
मला माहितीये, म्हणून तर मी आदोक्षच्या वडिलांना सांगितलं का इंद्रायणीला केक खूप आवडतो, तिच्यासाठी केक आणा म्हणून. त्यांनीच आणलाय. कसा आहे? आ. का का Indrayani, माझं एक काम करशील?
सांगा की, म्हणजे सांगा ते मी करेन.
पर्यायच काय तुझ्याकडे? एवढा केक चारलाय, आता मी म्हणन ते करावंच लागल तुला.
अहो सांगा की.
सोबत करायची.
सोबत म्हणजे?
त्याच काय झालं का, अधोक्षच्या वडिलांना मी सांगितलं होतं का पाकिटात पैसे काढून ठेवते, ते फक्त तालुक्याच्या गावी जाऊन बँकेत जाऊन भरायचे. हे कसले वेंदळे, विसरूनच गेले, पाकिट इथंच राहिलं त्यांचं. आणि मला ना कोणावरती विश्वासच नाही.
पण मी यात काय करू?
माझ्या बरोबर ना तालुक्याच्या गावी चालायचं, बँकेत तरी पैसे भरूया, नाही तर त्यांच्यापर्यंत ते पाकिट तरी पोहोचवूया. येशील?
अहो येईन की मोठे बाई.
तालुक्याला जाऊन आपण खूप मजा करूया. तुला आईस्क्रीम आवडतं ना? आईस्क्रीम खायला घेऊ.
अहो मोठे बाई, मला आईस्क्रीम खूप आवडते.
हा, चालेल, मग जाऊया आपण
पण आपण कधी जायचं?
आता.
आता लगेच?
हा.